गोरक्षं जालंधरं सर्पराश्रम अडभंगं कानिपमचिद्राद्या चौरंगिरेवानकं भर्तरी संज्ञा भूम्यार्भो नवनाथा सिद्धायम्. ओम. गोरक्षाचा श्रीराज्यात प्रवेश, अध्याय 29वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सद्गुरु राजा सर्वज्ञ विजय भोजा भवादे सर्वे भविसारिका कांजा साधका मोना आरसिया तू हे पूर्ण ब्रह्मानंद कानंदा पुढे बोलवी भक्ती अति मोदा तुझी आलेला घात भक्ती सारंग ग्रंथाते मागले अध्याय वदने ग्रहण गोपीचंदाचे उद्धार कथन मैत्रीस्वामी तप कुर्य ते ताटणी निघाला या उपर्या एकता स्तोतिया शालुकिया विश्रांतिया गुरुक्षिया कानिफाचे युक्तिया श्री राजात जातसिया मार्गी चालता मुक्कमोध्याय सदा श्री गुरुचे आठवी नाम गोमात करुण्या भीष्माटन पुढे मार्ग क्रमी तसेया ऐसिया स्थितिया गोड बंगाली सांडून सांडला गोड बंगाल कोल पुढे जाता श्रीराजत वहिला सीमेल पर्यंत पाहतला परी विचार स्वप्नात श्री गुरुराज आहेत येत राज बहुत सामर्थ्य संपत्तीच्या मिरवत सिया आयसिया वैभव मानिया सुख प्रकरण्या माथे ओळखीने कैचा कोनिया श्रीमंता पोडिया आहेत येथ राज बहु सामर्थ्या संपत्तीच्या मिरवतसे आयसी वैमानी सुख प्रकरण्या माते ओळखील कैची कोनिया श्रीमंता पुढिया धीन दिन मान्य तत्वता मिरविना देवी अर्कता खुद्यन हीन दीन अति दिसत देविया मज कंगालवतिया कोण येथे ओळखील मेरुपुढे हस्तक स्थित कोणी वर्णावे कवन हतिया पुढे बैसल्या चा वाचस्पतिया वेद वल्गया मिरविना की हिरा जड पडी पाडा गार ठेवनिया पुढा परिसार पालटा देता दगडा योगा योग साजेना सुवर्ण मिरविया रासी 16 तिथे दगडाचा पाड केतुका देविया माते संपती मिरविला ओळखील कैचा तो असो याउपर्या दुसरी अर्थिया मम नाम कळता मचिंद्रा प्रतिया परमद्वांद लागडिया चित्तिया सुख संपत भोगिता जेवे जेविता षडस अन्न ते कडो वट सेविया कोण ते मचिंद्र संपत्तिया टाकुणे जाईल कैसा बैरागी या परी आणि तिसरी अर्थिया मम नाम श्री गुरु लागिया कळता नेनो कल्पना वरुण या चित्ता वर्तया घाता माझिया मग तयाची सर्व विद्यारळिया करावी आपण बांधून या कळी हे तो श्री गुरु या कळला ते नेनो मुख वल्गरा करुण या चित्ती वर्तील घाता माझिया मग तयाची सर्व विद्यारळिया करावी आपण बांधून या कळिया हे तो गोड येणे माळिया मज प्रतिया योग भासेना. ज्या स्वामीचे वेदिता चरण तयाची विद्येचे सकळ जन ते योग्य माते तया. अपकीर्तिया ब्रह्मांड भरिया जैसे अकर्त विकर्त करीत्या श्री गोरक्षा मार्गे रमता तो वेशा कटाक्या देखिला तत्वदा श्री राजित जाती त्या. तो सकळ द्वेषाची मुख्य कामिनिया गुण भरिता कलिका माजिया तिचे स्वरूप वर्णिता वाणी रतिपतिया आर्तडेना जिचे पाहता मुख कमळ शांती शेषा साजुनी अति निर्मळ परम लज्जित चपळा केवळ होऊन ढंगी निगळता तिचा नेत्र कटाक्ष बाण तपस्वाचे वेदनीय मन मग विषयी लपट अपार जाण कवळ अर्थी वर्णावे ऐसी परे सुलक्षण दारा चातुर्य केले गुण गंभीरा तिचे नाम साजुत तरा की हिरागारा मिरतसिया जिचे सुवर्ष विपुल गायन ऐकता गंधर्व करिता खालती मान अस्परा परम लज्जित होऊनिया सेवा इच्छिती तियची ऐसा प्रती कनकदारा जात श्री देशावतारा अवधी त्या तिथे गोरक्ष उदरा देखती या झाला निज दृष्टिया मग तो जवळिया योगद्रुम जाऊनी पुचे तियचे नाम एरी म्हणे कलिगा उत्तम नामासी या देहा एरू म्हणे कवननाथिया जाता कोणता ग्रामा प्रतिया कलिगा म्हणे श्री देशा प्रतिया जाणे आहे आमुदे राव मनाकिनी पद्मी सकळ श्रिया देशा स्वामिनिया तियचे रूप कळा धावनिया विंश करणे आहे जी ती राजपद्मिनी वंश होता अपर देले आमुचे चित्ता या परी या कामना योजन्या चित्ता गमन करती आम्ही की ऐसा वृत्तांती ऐकून युवती हृदय विचारी योगपती हा की येची या शुद्ध धनुया संगतिया प्रविष्ट व्हावे त्या स्थानिया मेघे सहस्र स्थितीनिया गमता आव्हानुनिया दृष्टी राजसदना गुप्तवेश गुरु कामना अवगुणिया ध्यावितो ऐसा विचार करुनिया चित्ती बोलता झाला ती एक युवतिया म्हणे मी येता तुमच्या संगतिया न्याल तरिया की कृपेने एरी म्हणे नरुद्रतमा येऊ पहाविया संगती आम्हा तरी कुशळपणिया काय तुम्हा भोरेल विद्याजे एरमणिया करुणी गायन तू आसवे चातुर्य मानुय की मृदुंग वाद्या वाजवीन कुशळपणिया नेटका एरी म्हणे गान वाजविने येतसिया चातुर्वाने तरिया प्रथमारंभिया आम्हा दाविने कैसे रीतिया कुशळ तुया होय न होय केलिया पान की परशिया परसुनिया न होय भ्रांत मिरवेल काय तरी आता या ठाई मम विद्याची परीक्षा द्यावी. जैसे कलिका एकताची कलिका मही सदनाहुनी उतरलिया. मही तरिया घालुनी आसन सारंगी देत आणुनिया. म्हणे नवरसिया कुशळत्वपणे कळी धावी कोणतिया. ऐसी कुणी तिची गोष्टी करी कवळुनिया भस्म चिमुटिया. गदप्रयोग्या होटिया जल्पुनिया भाळी संचितसे. चर्चुनी दाही दिशा प्रेतसे आणि चातुर्वाद्या ते परिचितसे. आयस झाले या हुंकार देतसे गावी वाजवावे म्हणून या. तरी कानकिया तरुया पाषाण जलपदा गंधर्वा सारखिया गायन. तत्ववित्ता सुरसी वादन वाजवी वाद्ये चतुर्थ हो. आपले व आपण वाद्य वाजवित पाषाण गायन करीत या. हे पाहुनी कलिका युवतिया आश्चर्य करिया मानसिया. सोमकिया अर्पणिया मध्य मागुली ती विस्मय करिया आपल्या पोटिया. चित्ती म्हणे नरद धुरटिया ईश्वर तुल्य भासतसे. तो पाषाण हाती गायन करित गंधर्वा सरिया आपण. तया लागिया स्वतः गायन अशक्य काय करावा. जो पाषाण पिवळे पण करू जाणे लोहाचे सुवर्ण. तया लागिया परिसनिया करवया अशक्य म्हणावी जेणे बुरट गोतमी साखे खालिया सर्व सकळिया ते कल्प मेळिया अनारास्या सोबतसे. तन्म्या वृक्ष पाषाणाळी आणि लिया जाने गंधर्व मांडळी. तो स्वतः शुद्ध कुचलपनिया गाणार नाही का बोलावे. तरी आता असू कैचिया आपणे रावे याची संगतीत. ऐसा विचार कुनिया सोचितात बोलती झाली विव्हळा. म्हणे महाराजा सद्गुण करिता मी दीन किंकर अनार्था. ऐसे उदार उदेल चित्ता तरी सिद्धार्थ आव्हानिया. अगाध वर्णाचे सविता रासिया देव उदेल मम तमगुण नसय. तरी संज्ञा ते बोलतासिया तेवी या सिद्ध आव्हानिया. तरी महाराज विज्ञावर्ण जगी मिरुतसे कोणत्या भाव. ऐसे पुसता गोरक्ष जीवा परमकल्पदा योजतसे. चित्ते म्हणे नामाधिधान कृष्ण करावे इज कारण. गुप्त ठेविल्या कार्य साधन गुरुणी येईल पुढारा. ऐसे विचार करुनिया म्हणे एके शुभाननिया. पुरवडा मम देहाड लागुनिया जगा माझे मिरुतसे. एरी म्हणे पुरवडराया अर्थ कामना कोण हृदया. असेल तैसिया वधुनिया सुखा लागी हे लावे. एरो म्हणे ओ शुभाननिया विषय गणाची बोलसे कळसनिया. परी काही कामना नसे मनिया अज्ञानासे या आरती. एक वेळ उद्रा पुरतिया समया देईल का आहुता. या विरहित अर्थचित्या इच्छा नसे काहीची. एरी कोणी ऐसे वचन अवश्य करिया प्रेम भाषण. म्हणे मार्ज नरेंद्र पूर्ण अर्थ पुरेल हा तुमचा. परी एक आहे मम बोलनिया श्री राजदापन जाणिया. तिथे पुरुषाचे आगमन नाही त्या देशात. एरू म्हणे कवन आती आगमन नसे त्या देशा प्रतिया. म्हणे मर्ततुल्य भुभुकार सिया होतिया. उदुरेया वायुनंदन रेतडे कुकारे वचन. गरोदर होती तेने करुण एकच स्त्रिया त्या देशिया. त्याची भुभुकार्या करुनिया पुरुष गर्भात होये पतन. तेनी करुनिया तयाची मरण होते जाण महाराजा. तरी तुझे जाण उदेल चित्ती परितुते होईल तैसी गतिया. या संशयाचे भ्रातिया मनी घोटलिया माझिया. एरू म्हणे एक युवतिया काय करी आम्ही मारुतिया. प्रलय काळीच्या मुग्नी हारतिया ओळवीन महिते. अंगी तीव्रपणाचे जोप तपोजिटिया तेने सविता गिळून ठेविला पोटिया. तेथे दपाची हळहळ मोठिया मानेल काय तो पुरुष. सकळ मही जो माता हवाय त्यात पूर्वेचा भय काय. असे गिळता शरण निघावे काय वेग स्थिर राहारा. तरी आता शोभाननिया हा संशय न येतो आणि कमनिया. ऐसे गोरक्षया तिथी बोलून ते सुस्ता होनिया उठला. मग ती कलिंगा बैसून या रथिया. आपण आले पुढे सारशिया. दोन्ही विमाचा धरुनिया होतिया धुरा ओष्टुनिया बैसलासे. परी प्रथमियासे तो दुर्चटी तरी कवळून या भस्म चिमुटिया. वज्रास्त्र मंत्र होटिया अपरशक्ती या झलपला. तया मागे परशा मंत्र जलपुनिया निज वक्ता. तेही मेरुया भरवास्त्रा महिलागी महाराजा. यावरी तिसरे मोहनास्त्र विराजिले अति पवित्र. उपरिया चौथे नागास्त्र शिमोरेतिया पेरिले. अशिचोताचा पेरुनिया चालता झाला गुरुष तोरीन. सीमावर एक योजन श्री देशात उसळला. चिन्नापटम उत्तम ग्राम तेथे झालसे मुक्काम. तव लोटून गेला अवघा दिन महिनिशा दाटलिया. परिदिना समान रात्रिया चंद्र तेज मिरवसिया होती. सगळिया भोजन सारुनिया निघुनिया हनुया सैनी आपोल्याला. इच्छा लोटली एक प्रहार तो रात्री किवळा महीवर. सकळ उपनिया अंधकार दिशा उजळला उजळलिया. ते दिनाचे म्हणून हे रात्रिया की उदया झाली माया भगवतिया. चंद्रपोत घेऊन या हातिया सहजमतिया क्रीड तसे. की रात्र नभेजी जडित पदक हे मदगतिया नेवणे देख. त्यावर नक्षत्र अन्य प्रामाणिक मध्ये हिरा बंधू शोभे जैसा. की रात्र नवी भद्रकाळिया शृंगा नक्षत्रे मुक्त माळिया. चंद्रबिंब या लावण्या भाळी महिलागी किडतसे. ऐसिया पर्य सुलक्षण राती उजळदावी महीवरतिया. तो एरीकडे गमन मारुतिया शेतहुनिया करतसे. मागी जाता सरस्वतीया येवनिया पोचला सीमेवरतिया. त वज्राचे हृदया प्रतिया लेवनिया आदळले. परी वज्राश्रिया मारुतिया वज्र प्रहारे पडला स्थितिया. मूर्छा दाटून या हृदया प्रतिया विसंगती गतीये पडलासे.
यावरी परश करिया झकडिया, लिप्त केला मही पाटिया. त्यावर मोनास्त्र हृदया पुष्टिया जावनिया संचरलिया. त्यावर नागशास्त्रा नागपंतिया सहस्रफणिया प्रत्यक्ष मूर्तिया प्रत्यक्ष पावल्या पदहस्तिया गुणुळिया बैसला. चतुर्शास्त्र षडास वष्टन मग कासावीस होतस्या वायुनंदन. अति तळमळिया उद्या कारण्या प्रतिअस्त्र उठवून दिया. घडोघडी मृच्छा येत नेत्रभोडी वार्ती देता त्यावरी विखार वेष्टिता तिने होत कासवीस. मुनाची अति पेसर मोहुनिया घेतले सकळ शरीर. मी कोण कोणत्या कार्यावर आलो ही ही कळेना. ऐसा निशेष्टीची माहिती वर्तिया असता पडतिया मारतिया. एक प्रहार लोटल्यावरतिया प्राण निघू पातसे. नेत्र झाले श्वेतवर्णिया मी लोटले आरक्त पाणिया. ते लोटलिया सकळ अवनिया भजुनिया लोट लोटतसे. ऐसे समया तया होता मग विचार करी आपल्या चित्ता. ऐसे संकटी प्राण आता वाचत नाही सहसाही. तरी माझा काळ आला आता स्मरावे श्रीरामा. ऐसे विचार कोणी सो चित्ताला आठविले श्रीरामा ते. हे दयावरियाचा कुळभूषणा सीतापती या रघुनंदना. दश दिशाचा भक्त दुःख मोचना. धाव पाव वैगरिया ही कारुणी दी लटका ताटका. मुनी मनोरजना रघुकुळ टिळका. अयोध्याधीशा प्रतापकांता धाव पाव वैगरिया. हे शुभमान रंजनसना चापधारका तापहरणा. शरयु विरहारा आनंद सदना धाव पाव वैगरिया. हे श्रीराम श्याम तनुधारका. एक वचनी एक दायका एक पत्नी बाणनायका धाव पाव वैगरिया. हे प्रपन्न नेत्रिया गोमूत्र गाता विभीषणा प्रिया कोमल प्रांता परमप्रिया कवी कुळ गाता धाव पाव वेगसिया. हे निष्किंदा पावला निर्धनिया भक्त प्रिय कारणे भय मोचना विधेयदा माता जगपालना धाव पाव वैगसिया. हे विश्वमित्र मुखा सिद्धिकारका हे खरदुष दैत्यप्यतका जलधिद्य पाषाण तारका धाव पाव वेगशिया. हे आही ही दानव हेता शतमुख खंडी वेदरहिता मंगळधारणिया कुशलवंता धाव पाव वैगसिया. हे अर्ण विवारिया मरी मंचदमा जटायुप्रिया मोक्षदहना शिव पाचाळ भंगा मंगळधामा धाव पाव वैगसिया. हे ध्यानवे राम करुणा करुया मित्र कुळ ध्वजा कीर्तिधारू ऐसे असुरिया संकट पारुवा सुख सैनिया निजलासया. तरी आता धाव वेग्या तव दूत या संकटा प्रसंगिया.
मुक्त हो दिया मही लागिया, शरणागत तारका तू म्हणवितोसिया. ऐसे तुतिया वागुंतर करता अति वायुकुमार. हे भागवन्य श्रवण द्वार रिक्त झाले रामाचे. जाणूनी परम संकट मात, जाऊनी आला श्री रघुनाथ. मारुती संकटे पावनी अत्यंत परमचित्ती कळवळला. की एकांत पडसा वाचून या हरिण्या इंडे सैरवर राणा तने मोक्षदानिया हृदया माझी कवळला. जशी वस्त लागी गाय कानी हरबडा फोडी मोहे त्याची कारण या रघुराय. हृदया माझी या कवळला जगा वेगळा पडता मीन अति तळमळा सोडी प्राण. तम्या रघुनंदन हृदया माझिया कळवळला. की बाळ मातेच्या चुकार होतिया आरबळतिया ते उभयंता. तर भक्तनीय शंक होता हृदया माझी कळवला. मग तू मनुवाचे मार्गे सारून या प्रेक्ष आला लगबे धावनिया ते विकळ होऊन या भक्तजन आहा आहा म्हणत या. मग तपा ग्वारण्या चाप करिया शर सजुनिया बाप कैवारी पाकशास्त्र शास्त्र दवधारिया वज्रास्त्र निकवटया फिरताचे बाताश्रया प्रकट झाला सहस्र नेत्र वज्रास्त्र कळून या पवित्र जाता झाला अमरपुरिया. यावरी युक्त असं जल्पुनिया परश केले निवारण. यावरी पणे सहस्र नयन हृदया पंदे गुंडाळले. त्यासाठी शिरब्दाच्या लक्ष्मी नारायण वैगरिया सुरबिया उगरवणिया पाहता विनते झालचे. नमुनी म्हणे आहा अनता तू प्रिय असावी माझे चित्ता याची नीती वायुसुता स्वभोखित आहेच या. तरी आता मम सखया मुक्त करिया अंजनीय हृदया. ऐसे कुणी आराधिता मोहाची उच्चम मिळा. मग स्वदेह पृष्ठी काढून या मुक्त केले स्वस्थ हस्त करून या काढून घेतले अस्त्र मोहन ते विष्णू होऊन या असो नागज्र उगरपतिया. प्रेमे नमुनिया आजपतिया जाता झाला स्वस्तना प्रतिया मही धारण करावया. एरीकडे अंजनी नंदन सावध होऊन बसला जाण हृदया आठवणी रामगुण स्वस्थ झाला देवता. दुष्ट करिता चहूकडे या तो राम स्वामी या देखला पुढे आनंद या मम प्रेम उडिया चरण कमळ नमावया. वधून श्रीरामाचे चरण म्हणे महाराजाचा वाचविले प्राण. विदले अस्त्र अति दुर्गम देखला नाही करी हो. अस्त्र हे परमकाळ महाप्रलयाचे उतळे सबळ आती माझा अंतकाळ उडावेल होता महाराजा. परी तू माझी या माय सदन लगबगीचे आलिसे धावून या मुनी वाचला माझे प्राण प्रलया माझा माझारिया.
तरी तुझिया उपकारा वर्तन न होय मज पामरा. ऐसे वदुनिया वागुंतरा क्षणवारी लोळतसे. अति कणकवळे सीतापतिया सप्रेम परदिया धरिला मारुतिया. म्हणे तुझ पाटिया बास दिया तीन वेळा आलोकी. तेव्हा चतुर अस्त्र बंधन मुक्त झाले तुझे कारण. प्रयास तव तो शत्रू कोण वेगवद मम तत्वा. ए रोमने महाराजा अकल्पित लाभ संकट ओझा. शत्रू येथे कवन माझा प्राप्त झाला असे की. तरी आता प्रत्युषु काळिया शत्रू नसे कोणी अबळिया. परिनाथ पंतिया अस्त्रफळिया मृत्यूसे महाराजा. तरी महाराजा नवा तिथे एक आला असेल प्रताप दायक. याचा प्रताप तो अर्क असे आजिंगे सर्वासी. ऐसे कुणी मार्दी वचन म्हणे राम नाथबंदी दान. तयाची रतिया वायुनंदन करू नये सहसाही. ते भक्त माझे आवडीचे असतिया. तयाची रळी न करीदी मारतिया. आपण आपल्या विक्षेप वृत्तिया वाळू नये सर्वज्ञा. ऐसी नितिया रघुवीर अंजनी सुता बोलूनिया उत्तर. हृदयात पाय जनकावर नाथ कोणता नवा तुनिया. तो सहज दृष्टी करतिया अंतरिया. चित्त गोतले गोरक्षा स्तुतिया. मग मारुतीच्या म्हणे वो प्रतापवंता गोरक्षनाथ असे हा. असो जो हरी नारायण तयाचा अवतार गोरक्ष ना जाण. या उपरे बोले मारुती वचन चला जाऊ दर्शना तयाचिया. <clears throat> या सीमे लावून एक योजन तेने रुचुनिया ते सधान. तद आहे गौरी नंदन श्रीराजत जाते झाले. तयार नाथाचे गीती भेटिया. एक अर्थ आहे आमुचिया पोटिया की साधुनी घेईल त्या ते शेवटिया. तरी कृपा जटी चालावे. राम म्हणे ओ अर्थ कोण तो माते करी निवेदन. मग सकळ अर्था अंजनी नंदन मच्छिंद्राचे वदत असे. मैनाकीचे तपोवचन मच्छिंद्र पाठवीन म्हणून या. तरी गोरक्ष आता जाऊन या येईल घेऊन मच्छिंद्रा. तरी त्या ते अमृतवाणिया बोलून गोवा वा दृढ सवदनिया. मग तो गोरक्ष मच्छिंद्र जा लागून या नेणार काही कदाचित. ऐसे विचार सुचवी रामाते. मग बोलता झाला सीतानाथ म्हणे बा तुझा पुरवया अर्ध. चाल गोरक्षा भेटावया. युक्तिप्रतिया बोली वचन परमानंदे तोषवनिया. इतको अर्थ घेऊ मागून तुझसाठी कद्रिपा. ऐसे वदुनिया रघुनाथा. मग चालते झाले उभयंता. मध्यरात्रीचा समय होता. चिनापटम ग्राम पोचलिया. तेव्हा त्या ग्रामी सुख शयनिया पौडलिया होते सुखपनिया. सो सोन्याचा अंतकरण्या हिलावतसे ब्रह्मांड. एरीकडे रघुनाथ आणि दोतिया अंजनी सुत ग्राम निकट येता तुरित स्वरूपाते पालटलिया.
शुद्ध करून या याचकपण भावी आले उत्तम ब्राह्मण नमकता गौरी नंदन तया ठाई पातलिया. तो साधक गोरक्षनाथ बसला होता निवांत वाचा सोशियाचा सद्गुरुनाथ प्रेमचंदे हुडतसया. जशा जळा माझ्या मीन तळपत आहे सोजिया करुनिया तन्म्या गोरक्ष नंदन श्री गुरु भजनिया डोलतसे. तो येरीकडे उभयता प्रत्यक्ष जाऊन तेथ आदेश म्हणून या वदिला नाथ निकट जाऊनी बैसला. बोलती बैसती वचन आम्ही शास्त्री ब्राह्मण तुम्ही नाथ पुरे पूर्ण महिवरी असता की या युगिया माझे शिरोमणिया जितेंद्रिय सदा दमनिया विरक्तीच्या पूर्णपणे मिरुतसी महाराजा. धैर्याब्दीचे बुद्धी जळ मितसी विवेक पात्री सबळ परघात तो वडवा नाळ शांती दोरिया साठविल्या शत मित्र शत्रू जियाचिया सदैव कृपा सरिता पूर लोटिया क्षमालिंगन अर्थिया भेटिया वर्तविसी महाराजा. तर सच्चिदानंद महाराजा देजा करुणी की वहिनाची चराचरुया एक पाहणिया जग माधुर्या दाटवी महाराजा. ऐसे तू अवतार्यार्था अपरमिर तुझ्या धनवर्ता तरी आम्हाच्या महाराजा अर्था साधला तू पूर्वी का. गोरक्ष म्हणे विप्रात्मा कोण कामना वेदली आम्हा तरी या सरिता उगमा परिसिद्ध पनिया पाश देवनी आता तो शून्या अमुचे चित्ता बाज दिल्यावरती आता वर्षव्या तुते महाराजा. ऐसे कुणी तयाची वाणी तो गोरक्षी विचार करी मनिया की तुला गोप्य मैदिनिया कोण आहे म्हणजे पासिया सारंगी कोडी फावडिया मुद्रा शैली कथा घोगडिया पातो भोपळा सौदा एवडिया अम्म पासे मिरवतसिया यापुरी अनेक दुसरा अर्थ न राहिले आमुच्या आसरा. परी याने कल्पिली काय अंतरा तरी ही काही कळेना यापरी अनेक विचार चित्ती अवसर उठला मध्यरात्री त्यात श्री देशा प्रतिया पुरुषाला ते कैजा. तरी हे मानव सहसा नसदिया स्वर्ग सुखाशी पात्र असतिया शुक्र वरुण या गर्भस्तिया वाचस्पती पातला की मंगळकिया वरची सुंदर की गण वै गंधर्व साचार यक्ष रक्ष अश्विनी कुमार तपो लौगुनिया पातलया नात्री भव्या आगमन मानवनशीची साधन तर ते देवाची निश्चय वचन मानवी कृत्य नसेचिया. ऐसे भावनी दृढ चित्तित आणि विचार हृदयात कवन कामना आहे याते शोध करू याची या.
म्हणून अंतदृष्टी अंतकरणिया करुणी विचार शोधा मुनिया. परी काहीतरी एक अर्थी तरणिया असुर्याचे लागिना. मग म्हणे असो असे या आपण चालिया ज्या कार्यासे तितक्या पुण्य करुणी यासे मागील तेची आदरुवा. <clears throat> ऐसे विचार करुनिया म्हणे बोलता झाला प्रसिद्ध पनिया. म्हणे महाराजा उदेवतन्या तुम्ही सहस्रा नोहतेया काय प्राप्ती निजवरिया चालून येईल येथवरिया. कालवृद्ध्याच सीमेवरा चतुर्थ विराजतिया. अपकर्ता वायुकुमार रश्म तसे भुवुकार त्यावर पेरत अश्वानर चतुरास प्रतापिया. ऐसे संकटे भूदेवराया कोण रेवान येईल उपाया. शिव लहाते प्रेशिलिया वाचले ऐसे वाटे ना की दहन आकाशिया कवळीता. तेथे पतंग मिरवी आपुल्या विरदता की मशक मिरतया वाहिली तोली वरता जात धिल्लरिया बुडवतया ते येथ जावया कारण कदन पावे मनुष्या गमन. तरी महाराजा प्रज्ञावंत कोण तुम्ही ते सांगा. ऐसे बोलून या माता चरणिया ठेवता झाला सलील पणिया. मग एकमेका ते विलोकुनिया असे वदनिया करतातिया. या उपरिया बोले रघुनंदन आता याते ठेवण भिन्न हे योग्य माते न दिसे दिसून सो कल्पजा दावया. ऐसे होता रघुपतिया मान दुखव्या प्राज्ञ पूर्तिया. मग प्रगटे करून या स्वरूप प्राप्तिया नाथ हृदया कवळीला. मने वसता एक वचन काम विदला वायुनंदन की मच्छिंद्र जया लागुनिया एरुनय स्वदेशिया. मैनाकिनी नृपधारा परमाचारले तपादाचारा वचन्या गोवनिया मिरवला. <clears throat> वायुकुमारा नाथ मचनाथे मागितले या तरी यशाची उभनिया कोटी प्रीत झाला मती जटिया तरी आर्त मर्थच्या पोटिया परुया मिरविला. यावरी मागसे तुझसिया काही नाही तो पोरासिया तर तू जाऊन या तया भेटसिया श्रीनाथासी येऊ नको. ऐसे कुनिया लागवी वचन <clears throat> बोलता झाला गौरी नंदन. हे महाराजा प्रज्ञावान सत्य वचन बोलतासिया परी पाहती प्राज्ञवासिया आम्ही म्हणतोस या योग्य अभिसिया तर ती हाणून दे कर्मामासी <clears throat> प्रपंच करू राजेरा. तरी इतके काम करून या भिन्न मागाल तर देईल प्राण पर या देशी मच्छिंद्र जाण ठेवणार नाही सहसाही. भूरी आकाश अवघे पडो मेरू मांदारे उलथून पडो अवघेची मही रसातळिया बुडो परिमीन ठेवी गुरुवया. यावरी बोले रघुनंदन इतके आमते करी मान्य गोरक्ष मनी पित्रा कारण घडून आल्या घडेना त्या शांतमय मधुर रघुनंदन असते या दिदला रघुनंदन. म्हणे भा सकळ प्रताप गुण संपन्न करशील निश्चय. ऐसे बोलता गौरी नंदन मारुतीचे क्रोध आला दारुण राम असे म्हणे करीन कदन.
शब्दभ्रष्ट आताची या प्रीतु कानत कासवयासी रघुसाया ते आष्टा आठी तुझ्या वचनाची वाघवटिया पेटून गेली महाराजा. आता प्राप्त कैसा घडून येईल तयाची लेशा परित्या आपुल्या भाषा सत्य करून या से हटविले. ऐसे युक्ती प्रोक्ती करून या शांत केला वायुनंदन. मग वृक्षा हृदया धरून या रघुनंदन चालिला. गुरुश करू घालून या मिठी मने महाराजाची वटिया. तुते केली या असे पोटिया क्षमाब्दीच्या साठविला. ऐसे विनवनिया वाणी रसाळ बोलविले प्रतापशील असा दशरथ बाळ सुस्थानाशी पाहतला. या उपरी या पुढील अध्याय कथन. शुंग मुरुड पाहिले वायुनंदन मैनाकिनी राज्य भाषण गुप्त सूचना करील तो. ती कथा परम सुधार सुंदर सुत सांगिल धुंड कुमार नरे हरुंशीय सतकीकर मालोवरिया विराजला. स्वस्ति भक्ती कथा सार समस्त कोरक्ष काव्य किमगर सदा परिसुत भाविक चतुर एकूण अध्याय गोढ अध्याय. श्री कृष्णार्पण श्री भवतु श्रीरस्तु. ओम गोरक्षम जालंधरम सर्परास्त्रम अडभंगम कानीप मच्छिंद्राद्या चौरंगी रेवानकम भर्तरी संज्ञा भूम्यार्भूर नवनाथा सिद्धाय, नवनाथा सिद्धाय. ओम.